नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
10 दिवस उलटून सुद्धा उत्पन्नाचे दाखले मिळत नसल्याने पालक व विद्यार्थी संतप्त. काम चुकार कर्मचाऱ्यांवर तहसीलदार कारवाई करणार का? 10वी 12वीचे निकाल लागल्यानंतर भिवंडी तालुक्यातील अनेक सामाजिक कार्यकर्ते व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते विद्यार्थ्यांना तातडीने उत्पन्नाचे दाखले, जातीचे दाखले, अधिवास प्रमाणपत्र यांच्यासह अनेक दाखले मिळावे म्हणून प्रयत्न करत असतात. त्यातच खांबाळा गावातील केतन पाटील यांनी खंबाळा येथे अशाच प्रकारचा ग्रामपंचायत कार्यालयात उपक्रम राबवला होता. सदर उपक्रम मे 28 रोजी आयोजित करण्यात आला होता. लवकरात लवकर व मोफत दाखल मिळणार म्हणून अनेक विद्यार्थी पालकांनी सदर कार्यक्रमात आपले कागदपत्र सादर करून दाखले 2 दिवसात मिळतील या आशेने आपले फॉर्म भरले होते. मात्र या कॅम्पचा विद्यार्थी व पालकांना कोणत्याही प्रकारचा लाभ न होता मनस्ताप जास्त झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. कार्यक्रम होऊन 13 दिवस उलटून गेले असताना दाखले मिळत नसल्याने तालुक्यातील तहसीलदार कार्यालयातील कामचुकार कर्मचाऱ्यांवर तहसीलदार अभिजित खोले कर्तव्यात कसूर केला म्हणून संबंधित कार्यालयातील कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार की त्यांना पाठीशी घालणार हे मात्र येत्या काळात दिसणार आहे. inews28 साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
bhiwandi तहसील कार्यालय व सामाजिक कार्यकर्ते केतन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खंबाळा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये दाखले वाटप शिबिर आयोजित करण्यात आला होता. मात्र 28 मे रोजी दाखले वाटप शिबिर असताना आज 9 तारीख उजाडून सुद्धा विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचा एकही दाखला मिळाला नसल्याचे संतापजनक प्रकार उघडकीस आलेला आहे. तहसील कार्यालयातील अनेक कामचुकार कर्मचारी तसेच नायब तहसीलदार व इतर काही कर्मचाऱ्यांच्या भ्रष्ट व कामचुकारपणामुळे हेच दाखले मिळाले नसल्याचे निदर्शनात आलं आहे. तरी भिवंडीचे तहसीलदार खोले हे या कर्मचाऱ्यांवर काय कारवाई करतात हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघावं लागेल. inews28 साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊत.